सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क: 9158788345, 8788101853.
अनंत पूजन भावे ओवाळेन मने नमः. विठ्ठल रखुमाई. तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा पूजा करावा कसून स्वभाव. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 राम राम हरे हरे. आपण त्यांच्याप्रमाणे की जय. माझा पडावा उभे रघुनायका मागणे आता. तुकाराम. चला, लाईनीत राहा, सर्व लाईनीत राहा. तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. चला, ज्ञानोबा तुकाराम. पखवाज गेले. ज्ञानोबा तुकाराम. सर्व लाईनीत चला. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. सर्वांनी लाईनीत राहा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपुरा. तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर.
जरा जरा पुढे चला आधी, जरा पुढे चला.
किती जुना अभंग आहे, परंतु आजही तो अभंग साक्षात पंढरपुरात जर लावला गेला नाही तर वारी झाली असं तुम्हाला वाटणार नाही. अभंगाची कास धरणं गरजेचं आहे. भंग नाही नाम तयाचे ठेविले अभंग, अभंगाची गोडी कोण जाणे. अभंग काल होता, आज आहे आणि सूर्य चंद्र असेपर्यंत तो चिरकाल आहे. म्हणून त्या अभंगाचे बोल, त्यातील निरूपण, त्यातील मित्रांनो संस्कार संपन्नता अंगीकारणं सध्याची काळाची गरज होऊन पडले. आणि मित्रांनो, जर ती अंगीकारली तर तुमचं जीवनरूपी गणपत कधीही भरकटणार नाही असा मला आत्मविश्वास आहे. सुख दुःख भोग सारे चुकतील कुणाला, असू दे वसंत साधू राजा किंवा प्रजेला. दशरथ पुण्यवंत तोही दुःखी बुडाला, त्रिकाल ज्ञानी राम काही कळेन त्याला. विठ्ठलाचे नाम घेता गोरोबा धुंद झाला, तुडविले हो त्याने स्वतःच्या बालकाला. पण मित्रांनो, जरी त्यांनी बालकाला स्वतःच्या तुडवलं.
तरी विठ्ठलानं त्याची भक्ती जोखली, त्या भक्तीचं पावित्र्य जोखलं आणि त्याचं मृत झालेलं बालक पुन्हा जिवंत करून दिलं. हा इतिहास आहे.
पुढे जाऊन थांबवा तरी, असंच चालत राहणार मग.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
चला पुढे चला. मित्रा, आम्ही पण आहोत
पृथ्वी ज्ञान तृप्त केले, पृथ्वी ज्ञान तृप्त केले. जेवण घाली, जेवण घाली, यशोदा जेवण घाली, यशोदा जेवण घाली.
ज्ञानोबा
ए मित्रा.
ज्ञानोबा तुकाराम.
विठ्ठल विठ्ठल. आज या नाधवडे गावामध्ये, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि विठ्ठल रखुमाई मंदिर नाधवडे गावठण आळी या ठिकाणी मोठ्या संख्येने गेली 4-5 वर्ष या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व भाविक या सिंधुदुर्गातील, त्याचप्रमाणे रत्नागिरी राजापूरपासून सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहते. खरं म्हणजे हे आमचं भाग्य आम्ही समजतो सिंधुदुर्गवासियांचं. कारण काय आहे की पंढरपूरला प्रत्येकाला जाणं शक्य होत नसतं, तर आज या ठिकाणी या सिंधुदुर्गामध्ये नाधवडे गावामध्ये पंढरी वसली आहे असा भास व्हावा अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. खरोखरच या नाधवडे गावातील सर्व माझे मानकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळ, सर्व तरुण कार्यकर्ते, महिला वर्ग सर्वांना लाख लाख धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण एवढं सुसज्ज नियोजन या ठिकाणी या मंडळाने केलेलं आहे आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी येणारी ही मंडळी खरोखरच एक वातावरण अतिशय चैतन्यमय असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा कार्यक्रमाला आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा सत्कार केला, आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, खरोखरच आम्ही भाग्यवान असं समजतो. आणि आज पंढरीला पांडुरंगाशिवाय, भगवंताशिवाय माणसाचा श्वास परमेश्वराशिवाय झाडाचं पानही हलू शकत नाही. करता करविता तो पांडुरंग आहे आणि म्हणून जोवरी परमेश्वराचे हात कटेवरी आहेत तोपर्यंत आपल्याला कशाची घाबरण्याचे कारण नाही. अनेक संकट येतात, परंतु जोपर्यंत भगवंताने कमरेवर हात घेतलेले आहेत आणि भक्तांसाठी उभा आहे तोपर्यंत चिंता करण्याचं कारण नाही. ज्या दिवशी परमेश्वर हात मात्र कमरेवरून खाली करेल त्या दिवशी मात्र कोणाचं काय सांगता येणार नाही. आणि म्हणून पांडुरंगाने सर्व घडवलेलं आहे. संपूर्ण जगाचा करता पांडुरंग आहे. आणि अशा विठ्ठल रखुमाईच्या या कार्यक्रमासाठी खरोखरच एवढ्या लोकांनी या ठिकाणी ही गर्दी केली आहे. मनापासून सर्व भाविकांना लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या या सेवेमध्ये अनेक नामवंत भजनीबुवांनी भजनं या ठिकाणी आणलेली आहेत. तुमच्या या भजनरूपी सेवेमध्ये दिंडीमध्ये आपण जो या ठिकाणी मनसोक्त जो आनंद घेताय त्याच्यामध्ये तुम्हाला परमेश्वराने चांगली शक्ती द्यावी, ताकद द्यावी, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना त्या पांडुरंगाने पूर्ण कराव्या आणि येथील सर्व आयोजक आहेत त्यांनाही उदंड असं आयुष्य परमेश्वराने द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
सर्व भक्तांना, भाविकांना, महिला भगिनींना त्या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. खरं तर त्यांना वैभववाडी तालुक्यातल्या त्या नाधवडे गावामध्ये आज आपण जे प्रति पंढरपूर या ठिकाणी निर्माण केलं, जो भक्तिरसाचा जो वारसा आहे, जी परंपरा आहे, ती गेली अनेक वर्ष या ठिकाणी आपण कायम करण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या, या दिंडी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी करतात. खरं तर माझ्या या नाधवडे गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व माझे मुंबईकर आणि मोठ्या संख्येनं असलेल्या महिला भगिनी, खरं तर गावातल्या प्रत्येक वाडीमधनं आज एक या ठिकाणी एक दिंडी या विठ्ठल रखुमाई मंदिर परिसरामध्ये आपण आणलेली आहे. आणि तो प्रतिसाद म्हणजे हजारोंच्या संख्येनं लोक या नाधवडेसारख्या ग्रामीण विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आज उपस्थित आहे. खरं तर हा जो उत्सव आहे, हा उत्सव हा सगळ्या जगाला, देशाला आणि महाराष्ट्राला आणि या जिल्ह्याला एक दिशा देणारा उत्सव आहे. ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये लाखोंच्या संख्येनं वारकरी भाविक हे विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जमा होतात, चंद्रभागेमध्ये त्या ठिकाणी स्नान करतात आणि ही जी काय आषाढी एकादशीची जी दिंडी आहे, वारी आहे, ही वारी त्या ठिकाणी पूर्णत्वास येते. या महाराष्ट्रातले हजारो भाविक प्रत्येक गावातनं, जसे आपण नाधवड्यातनं आज या मंदिरामध्ये या ठिकाणी आला, तसे महाराष्ट्रातनं सगळे वारकरी, सगळे भक्त हे मोठ्या संख्येनं त्या पंढरपूरकडे विठोरायाच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात. आणि म्हणून ही महाराष्ट्राची जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जो वारसा आहे, हा वारसा गेली शेकडो वर्ष, अनेक वर्ष हा त्या ठिकाणी हा वारकरी संप्रदाय, हा भक्त परिवार त्या ठिकाणी जपतोय. आणि म्हणून कुठली जात असेल, धर्म असेल, रंग असेल, हे सगळं बाजूला ठेवून सगळे त्या ठिकाणी या भक्तिरसाच्या परंपरेमध्ये एकरूप होतात आणि महाराष्ट्राला एक संघ ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं या सगळ्या उत्सवामधनं होतो. आणि म्हणून ही परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे, ती आपण गावागावामध्ये त्या ठिकाणी राबवलेली आहे. नाधवडेमध्ये गेली 5 वर्ष मुंबईकर असतील, नाधवडे गावातले ग्रामस्थ असतील, अशा प्रकारचा एक प्रति पंढरपूर हा जो काय सगळा आज जो काय नाधवडेचा मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर परिसर आहे, हा इतका वारकरी भक्त जनांनी असा फुललेला आहे की जसं काय इथं प्रति आपण पंढरपूरच त्या ठिकाणी निर्माण केलंय असा त्या ठिकाणी भास होतो. आणि म्हणून हे जो काय आपलं जे काय ईश्वराचं जे काय नामस्मरण आहे, हे भजन कीर्तन असेल, दिंडी असेल, याच्यातनं आपण त्या ठिकाणी करतो. आणि खरं तर मी परमेश्वराकडे, विठ्ठल रखुमाईकडे एवढंच सांगतो की माझ्या सिंधुदुर्गला, माझ्या महाराष्ट्राला, या सगळ्या भक्तांना त्या ठिकाणी सुख समृद्धी दे, चांगला आशीर्वाद दे आणि या महाराष्ट्राची, या जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती कर, अशा प्रकारचं त्या ठिकाणी मी विनम्र असं त्या ठिकाणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मला विश्वास आहे, जेवढी भक्ती आपण परमेश्वराची करणार आहोत, विठोबा रखुमाईची करणार आहोत, तेवढी प्रगती ही आपली कुटुंबाची, आपल्या गावाची आणि आपल्या जिल्ह्याची त्या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विठोबा रखुमाईंना त्या ठिकाणी वंदन करू, भक्तिभावानं त्यांची पूजा अर्चा करू. एक असा मंगलमय असं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या निमित्तानं त्या सर्व भक्तांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.